नमस्कार मी पंजाब डग आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना दुपारच्या ला राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणूनच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे तर पाऊ शकता हे आपलं शेत शेतामध्ये गाडी उभा केलेली आणि पाऊस सुरू झाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज एकोणीस जून वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडं सर्व जोर पडणार नाही पण आज मात्र आज उद्यान परवा या हो तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे आहे वीस मिनिटाचे येणार आहे दहा मिनिटाचे आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर दिल्ल्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे <चा> जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणं त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा जालना देखील जोरात राहील त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरत राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील धर्माबादकडे राहील तेलंगणाकडून बी पडेल त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील अकोल्याकडं राहील वर्ध्याकडं राहील अकोटकड राहील म्हणजे सांगायचं हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पा। पडणार नाही पडणार आहे पण सगळीकडे असं तुम्ही समजा एखादा जिल्हा असता सगळ्या संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार उदाहरण सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास आठशे गाव आहेत तर ते आठशे गावाला नाही पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडत म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे काय झालं अंदाज सांगत असा नाही हे म्हणजे अंदाज जे सांगितलेला तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असतो म्हणून सर्वांनी समजून घ्यावा घ्यावं कारण की काय झालं पाऊस सांगितलं की सर्वांना वाटतं आमच्या गावाला यावं पण पाऊसच सांगितलंय भाग बदलत पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज मध्ये तुम्हाला एक सांगतो एकोणीस वीस आणि तीन दिवस मात्र सरीव सरी येणार आहे जीवदान भेटणार आहे ज्यानं कापूस लावला त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हे लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि राज्यामध्ये आता वारं जे सुटलेला आहे ते काय होणार आहे चोवीसच्या नंतर बंद होणार आहे पंचवीस पासून बंद होणार आहे आणि पाहू शकतात हे दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि हे माझ्या शेतामधून अंदाज दिलेला आहे आणि हे पाहू शकता पाऊस बी चालून हे आमचं शेण या ठिकाणी ही सोयाबीन उगवलेली आणि पाहू शकता आणि हे करत असताना शेतकऱ्याला सांगतो तुम्ही तुमच्या पिकाची स्वतःची काळजी घ्यावी धन्यवाद